worli bdd चाळीतील रहिवाशांना आता हक्काची घरं मिळणार आहेत. दोन पुनर्वसित इमारतीमधील 556 घरांचा ताबा त्यांना मिळणार आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या हस्ते चाव्यांचं वाटप केलं जाईल. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार अशी माहिती समोर येते आहे. या संदर्भातले काही महत्त्वाचे मुद्दे आपण बघूयात. worli bdd chawl पुनर्विकास प्रकल्पाचा पहिला टप्पा हा पूर्ण झालेला आहे. 556 घरांचं गुरुवारी म्हणजेच आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते चाव्यांचं वाटप केलं जाणार आहे. फडणवीस, शिंदे, पवार यांच्यासह आदित्य ठाकरे यांची उपस्थिती खरं तर असणार होती. मात्र पुनर्वसन इमारत डी आणि ई मधील 556 घरांना ओसी सुद्धा मिळालेली आहे. गणेशोत्सवाआधी bdd वासियांचं घरांचं स्वप्न आता साकार झालंय. 1 ऑगस्ट 2021 रोजी bdd चाळ पुनर्विकास शुभारंभ झाला. तर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना या प्रकल्पाला सुरुवात झालेली होती.